क्रूरकर्मा मुघल शासक औरंगजेबाचं गुणगान करणारा कसा त्रासात पडतो याचा अनुभव सध्या समाजवादी पक्षाचे महाराष्ट्रीयन आमदार अबू आझमी यांना आलाय. महाराष्ट्राच्या विधानसभेतून पाच मार्चला त्यांना अर्थसंकल्पीय अधिवेशनातून अखेर निलंबित करण्यात आलंय. तर दुसरीकडे त्यांचे पुत्र फरहान आझमी यांना गोव्यातील लोकांना पिस्तूलचा धाक दाखवल्यानं गोत्यात आलाय. याच प्रकरणी त्याची पत्नी तथा बॉलिवूड अभिनेत्री आयशा टाकिया हिनं आता सोशल मीडियावरून नवऱ्याची पाठराखण करत गोवेकरांवर आगपाखड केली आहे. या प्रकारामुळे गोव्यातून तिच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. अशा प्रकारे औरंगजेबाचं नुसतं गुणगान केल्यानं अबू आझमी यांच्यावर संकटाची मालिका सुरू झाल्याची खिल्ली सोशल मीडियावरून उडवली जाते. नेमकं काय घडतंय गोव्यात, पाहूया सविस्तर वृत्तांत. मुंबईतील हॉटेल उद्योजक तथा अबू आझमी यांचे पुत्र फरहान आझमी हे पत्नी आणि मुलासह गोव्यात आले आहेत. तीन मार्च रोजी ते आपल्या अकरा वर्षांच्या मुलासह अलिशान जी वॅगनर गाडीतून प्रवास करत होते. श्याम नावाचा त्यांचा चालक ही कार चालवत होता. रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास कांदोळीतील एका वळणावर चालकानं इंडिकेटर न दाखवताच कार वळवली. याचा परिणाम म्हणजे पाठीमागून येणारे दुचाकी चालक थोडक्यात बचावले, नाहीतर त्यांच्या जीवावर बेतलं असतं. या घटनेमुळं संतापलेल्या दुचाकीस्वार झिओन फर्नांडिस आणि जोसेफ फर्नांडिस या पिता-पुत्रानं कांदोळीतील न्यूटन सुपर मार्केटजवळ फरहानची कार अडवली आणि त्यांना जाब विचारला. या प्रकारानं संतापलेल्या फरहाननं त्याच्याजवळील पिस्तूल बाहेर काढली आणि मी महाराष्ट्रातील आमदाराचा मुलगा आहे अशी बातावणी केली. फरहानच्या याच वर्तनामुळं आजूबाजूच्या लोकांचा पारा चढला. याच रागाच्या भारात जमावानं फरहानला फटकावण्यास सुरुवात केली होती. इतक्यात पोलिसांची रॉबर्ट व्हॅन घटनास्थळी पोहोचली. त्यांनी फरहानला ताब्यात घेऊन स्वतःच्या गाडीत बसवलं, पण स्थानिकांनी पोलिसांना रोखून धरलं. महाराष्ट्रातून येऊन इथल्या लोकांना पिस्तूल दाखवलीच कशी या मुद्द्यावर सगळेच अडून बसले. त्याला जमावाच्या ताब्यात देण्याची मागणी होऊ लागली. तब्बल सव्वा तास रस्त्यावर हा राडा सुरू होता. शेवटी कळंगूट पोलिसांनी आणखी कुमक पाठवून दोन्ही बाजूंच्या लोकांना पकडून police स्थानकात आणलं. पण तिथं गेल्यानंतर फरहाननं हे प्रकरण बाहेरच्या बाहेर मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र police उपनिरीक्षक परेश सिनारी यांनी फरहानसह रस्त्यावर भांडणाऱ्या गोवेकर पितापुत्रांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल केलाय. आता या घटनेचा फरहानची पत्नी अर्थात अबू आझमी यांची सून आयशा टाकिया हिनं सोशल मीडियावरून महाराष्ट्र विरुद्ध goa असा प्रांतीय वाद भडकवण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून येतंय. या विषयावर तिनं दोन पोस्ट टाकल्या आहेत. या पोस्टमध्ये ती म्हणते, आजची संपूर्ण रात्र आमच्या कुटुंबासाठी भयानक होती. गोव्यातील स्थानिक गुंडांनी माझ्या पती आणि मुलाशी क्रूर वर्तन केलं. त्यांचा जीव धोक्यात होता.
आम्हाला त्रास दिला, धमक्या दिल्या. कित्येक तास हा छळ सुरू होता. माझ्या पतीनं मुलाच्या आणि त्याच्या संरक्षणासाठी पोलिसांना बोलावलं, पण पोलिसांनाही जमावानं खूप मारहाण केली. गोव्यात महाराष्ट्राबद्दल भयंकर द्वेष पसरला आहे, यावर विश्वासच बसत नाहीये. हा द्वेष शिगेला पोहोचलाय, कारण ते वारंवार फरहान आणि माझ्या मुलाला महाराष्ट्राचा असल्यानं आणि मोठी गाडी असल्याबद्दल शिव्याशाप देत होते. आश्चर्य म्हणजे पती फरहान यांनी शंभर नंबरवर डायल करून पोलिसांना बोलवलं होतं, तरी पोलिसांनी त्याच्याच विरोधात तक्रार दाखल केली आहे. आमच्याजवळ याबद्दलचे सर्व पुरावे आहेत. आमचा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. आम्ही याविरुद्ध नक्कीच तक्रार करू. अशा प्रकारे आयशा टाकिया हिनं आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी महाराष्ट्र goa यांच्यात वाद लावण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. दरम्यान फरहान यानं goa पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. कांदोळीतील जमावानं त्यांची कार जाळण्याचा प्रयत्न केला, म्हणूनच स्वसंरक्षणार्थ परवाना असलेली पिस्तूल मी दाखवली, त्यातून गोळीबार केला नाही, तरी देखील पोलिसांनी माझ्या विरोधात गुन्हा नोंद केला, असा आरोप फरहाननं केल्याचं वृत्त एका राष्ट्रीय वृत्तवाहिनीनं दिलंय. दरम्यान औरंगजेबाचं गुणगान केल्यानंतर अबू आझमी यांचे पुत्र आणि सून हे तिघेही संकटात सापडल्याची चर्चा आता सोशल मीडियावर रंगली. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.